हॅलो, नमस्कार, नमस्ते, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर हे जरा गाडी दमाने गाडी. तर आज आहे कालभैरवनाथाची यात्रा, आज 1 तारीख. तर माझ्या माहेरची यात्रा असते भिगवणची आणि तशीच सासरकडची यात्रा आजच्या दिवशीच असते कालभैरवनाथाची, दोन्हीकडे एकच आहे. त्यामुळे मग विषय असा होतो की दोन्हीकडे जॉईन होणं <laughs> होत नाही आम्हाला. त्यामुळे मग आम्ही भिगवणलाच यात्रेला जातो की आमच्या घरापासून भरपूर लांब पडतं मंदिर, मग आम्ही भिगवणलाच जातो. तर इथे नारळ वगैरे फोडतो, दर्शन वगैरे घेतो आणि मग भिगवणला जातो. तसं आज यात्रा नाही धरली त्यांनी, 2 आणि 3 तारखेला आहे ना, हां, तर 2 आणि 3 तारखेला धरलेलं आहे यात्रा. त्यामुळे मग आज आम्ही दर्शन वगैरे घेतलं. तर दर्शन कसं घेतलं तर दाखवते दौंडचं मंदिर, तर बघा पुढेच. तर हे आहे कालभैरवनाथाचं मंदिर दौंडमधलं आणि आम्ही जिथे राहतो तिथनं भरपूर लांब पडतं. आणि हे बघा तनू कशी इथे नटलेली आहे. झोपेतनं उठून त्याला आंघोळ घातली होती. रात्री ते फार उशिरा झोपले. त्यानंतर मग आम्ही दर्शन करायला निघालो, पण तिथे पूजा चालू होती, त्यामुळे शूटिंग वगैरे करून दिले नाही. दर्शन घेतलं, त्यानंतर मग आम्ही नारळ वगैरे फोडून भिगवणला दिशेने निघालो. आता आम्ही चाललो आहे भिगवणला. तर कुठल्या रोडने चालले हो?
कारखाना.
<laughs> दौंड शुगर कारखान्याच्या रोडने आम्ही चालले. तर हसू नका तुम्ही, मला जास्त माहित नाही.
तिकडून दिसली का त्या? ये ये हसते हसते.
इथे आल्या आल्या एवढ्या लांबून त्यांचं कन्व्हर्सेशन चालू होतं. तिथे दिदी होती आणि इकडे तनू, या दोघींचं कन्व्हर्सेशन एवढ्या लांबून चालू होतं. पिल्या पिल्या कोण आहे ग?
तो चित्रा बघते तिकडून, हात कर की तिला.
पारस झोपेतून उठून आंघोळ घालून आणली.
चित्रा हात करते तुला. बाबाकडे आली का? बाबाकडे आली का? कुणाकडे आली?
अजून नाही त्याचं हे.
कांबळेश्वर तिकडे सांगलीच्या तिकडे आहे का
काय?
बारामती साईडला आहे कांबळेश्वर.
सांगवी.
सांगवी फलटण रोडला.
शिरणे रोड.
मग साहेब पाकिट जरा गरम केलं का नाही?
सांगवी शिरवली.
खिसा बिसा गरम केला का नाही? हा आज उडायचे पाहिजे तू रे तो केला का नाही?
सांगली.
पाकिट मोकळं झालं.
नाही नाही, असं कसं भाषी आली तुझी? हा आले. चेअर्स चेअर्स. येते येऊन मलाच काम सांगितलंय, लक्षात राहू दे.
बस का? बस का? हे देऊ का ठेवून कलिंगड?
नाही, घे ना अजून.
तिला खायचंय का तिला?
कोणाला? तनुला द्या बरं.
थोडं दे बरं तिला.
जरा तुम्हाला चुस. कोणाकडे चालले पिलू? काय झालं का रे? काय झालं सांग.
काय व्हायचंय?
ही तनू हिच्या पुढं एवढ्या वेळ बसली.
खात नाही खात.
कम्प्लीट अर्धा तास का 15 मिनटं? 5-10 मिनटं बसली, पण त्याच्याकडे हसले सुद्धा नाही. आणि हा हा आला दारात होता लांब गेटपाशी, तर हसले आणि पळत जाऊन त्याच्याकडे गेले. का ग तनू, का असं करतेस तू? का करते असं? हा लाडका मामा दिसतोय हा ना पिलू?
कपडे काढायची गरम होते.
जॅकेट काढ फक्त.
जॅकेट काढ पाहिजे.
पारोसा माणूस हा, पारोसा. 12 वाजले तरी आंघोळ करत.
4 वाजता बोलतो करतो आंघोळ. तू काढ फोटो.
सेल्फी नाही काढत मी, व्हिडिओ काढते बाळा.
जा की मामा संग, मामा संग जा.
फिरायला.
मामा संग.
एक मामा धरला.
आज तर बाबा बी नाही, कोणच नाही.
एकच मामा लागलाय आज, काय माहिती.
एकच मामा.
तू काढ व्हिडिओ आपला, टेन्शन घेऊ नको, काढ.
आपलं तू राहू दे, तुझ्याकडे येणारच नाही ती.
नका तिला यार जरा येणार म्हणलं ना. जरा उभं बसा.
ती अशी जोरात संदेशने लावून देईन ना तुला.
पण आता पण थोडी हवी.
पप्पा चालले का? चालले.
चल बाळा.
बाय कर, बाय कर.
कॅमेरामॅन फोकस करलो.
पिले पिले, चल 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 चल, चौकी खायची का? चल. हो नाही, ते काय ते आलता ना आपण हॉस्पिटलमध्ये, त्याचा भाव असेल.
हा, म्हणजे मला तेव्हाच म्हणत होते का मग?
पण मी ठरवून आले मला काय काय घ्यायचंय, काय नाही घ्यायचंय. भावाचं पाकिट फिनिश करायचंय. हा, ते काढून ठेवलं असेल, मला काय माहिती. आळस मला आलेला आहे.
पाणी प्यायचं.
वा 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 वा.
ए मामा, गल्ला सांग.
मग ही कशा मिरच्या निसतात व्हिडिओ काढ. उन्हात अनाच्या मिरच्या निसत बसल्यात हे ना.
हा.
हा. मग कसा नटून थटून येते का?
तू उपला म्हणा, उन्हातानाच्या माझ्या चुलत्या काम करतात.
काय म्हणायचं?
चुलत्या माझ्या काम करतात उन्हातानाच्या.
मोठ्याने जरा बोलशील का थोडं सांग.
मिरच्या.
हा.
मिरच्या नीट करतात उन्हातानाच्या.
कोण?
महिला आमच्या चुलत्या माझ्या.
<laughs> महिला आमच्या चुलत्या.
केलं का?
हा?
खरंच रेकॉर्ड केलं का?
हा, मग कसं? गौरव साहेब, आईस्क्रीम आणा ना पॅकेट म्हणा.
लय धरा, ती बघायची ना.
काय तुला
दोनच वाट्यात ना आणि चमचे
तनू?
आणू आण का तिकडून दोन तीन चमचे तुम्हाला आणि वाट्या. चमचे तर काही चमचेच नाही ना ते.
कशी गँग साचली आहे. इथं ठेव की खाली. काय ग तनू? थांब थांब, काहीच करू नका, काहीच करू नका. ते काय करते बघू कसं.
ये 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 आयु.
काय काय तनू?
डब्बा.
जरा या.
घ्या वाट. हा, देते दे दे दे. हा.
थांब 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 की.
बघ उघडा. थांब की, उघडत तू काढते ना.
आ? काय पाहिजे तुला?
लॉक असेल.
तिथे.
एवढं तरी.
ही आमची पार्टी चालू आहे उन्हाळ्याची.
हा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. तुला एकच आणला होय, तीन सांगितलं होतं तुला. तुझ्या एकट्या पुरतंच आणला होय.
एक
हात लावू नको.
ठीक आहे ना आपल्या किती तुला खायला? तुला किती
आणा.
किती बसला देऊ फक्त?
हॅलो.
ती फॅमिली पॅक होय, फॅमिली पॅक ना, त्यात कमी येते फक्त. हे डबा मोठा आहे ना हो. 200. हम्म.
तर अशाच निमित्त सगळे एकत्र येतात आणि मस्ती चालूच असते सगळ्यांची आणि मस्त वाटतं हे सगळे एकत्र येऊन एन्जॉय करतं. सगळ्यांना भेटायला बी मिळतं. सगळे लहान मुलं एकत्र येऊन खेळतात वगैरे. आम्ही भाऊ वगैरे सगळे एकत्र येत असतो. चुना लागला,
लाजला तू, लाजला.
चुना लागला रे, चुना
चुना लागला. लाजला नाही म्हणत.
लागला नाही म्हणलं, चुना लागला म्हणलं. कोणाला लागला चुना?
आपापलं ज्ञान आपापलं मी घेऊन जाऊ
तू
जा रे पोरा,
शकतो.
कॉन्ट्री दिले नाही.
धरा. चमचे नाही तर ताटात.
फुल पात्रे.
मग काय आता करता येईल.
त्याला लागला.
पैसे. तर आज
काय बघते आता तू? माझा फोटो काढून घेते का सारखा?
तुझा फोटो नाही काढत ग.
मग
हे बघा.
ती काय काढलं?
हा?
आईची बाटली फ्रीज मध्ये टाकाय काय झालं थोड्या वेळ?
नको म्हणते ती.
त्याला काय होतंय?
नाही टाकू दे की.
तुझे फोटो नाही काढत ग मी.
त्याच्यात पाणी वाटायचं.
फोटो नाही.
तो माझं काढते कसं फोटो आहे का?
पदर घे मग, पदर घे लवकर, चल पदर घे फोटो.
काय करायचं बाया? कसं करायचं गं?
अगं मी व्हिडिओ काढते. हा, फोटो नाही काढत आहे तुझा, फोटो काढलेले तुझे. तर हे तर लाईटमुळं जरा ब्लर दिसत असेल. तर यात्रेनिमित्त आम्ही
तिने तुला फोन लावलाय आत्मा व्हायला मी म्हणते जेवायचं तिथं, म्हणते कुठं चालली जेवायला.
तर यात्रेनिमित्त पुरी भाजीचा बेत करायचा ठरवलंय.
काय करायचं
आणि काय करायचंय ग मम्मी? काय करायचंय?
लापसी.
आ?
लापसी भात भाजी.
आवाज गेला का तुझा?
हा, आवाज घ्यायला मला.
काम करून कर.
तुमच्या पुढं करून करून.
हा, तर ही आमच्या मामाच्या आईला म्हणजे मम्मीच्या आईला बटाटे सोलायला देते उकडले. तर भाजी मी करणार आहे आणि पुरी आणि लापशी मम्मी करणार आहे. मी करत नाही. हा, तर तू काय काय करणार आहे? हा, माझ्या पायावर पडलं. हा बोल, काय काय करणार आहे? आवाज बंद कर थोडा.
काय डबा ते खाना
लापसी भात भाजी.
आणि श्रीखंड,
ती घेते पडल्या हातात घ्यायला
श्रीखंड. हा?
श्रीखंड आणायला पप्पांना. आणि तू आता लापशी कर, मी एकीकडे भाजी करते.
परत
पुऱ्या गरम गरम करू चालते ना? आणि कधी जायचं आवरून? आवरून किती वाजता जायचंय?
इकडे 7 वाजता.
7 वाजता.
काय हे
ठीक आहे, तर दाखवते मी तुम्हाला. तर इथे बघा अंगणात मम्मीने किती झाडं वगैरे लावले आहेत आणि त्याला झाडाचं भरपूर नाद आहे. आणि जागा नसली तरी एवढ्याशा जागेत तिने भरपूर झाडे लावले आहेत. तर काम वगैरे झाल्यानंतर होईलच मोठं. इथे लापशी करते, तर मग मी मम्मीच्या हातची लापशीची रेसिपी सांगेल. <laughs> हां, तर सांगा चला, काय घेतलं?
तूप घेतलं, तूप.
तूप
हे गरम पाणी.
भरडा लागला,
भरडा भाजून घ्यायचा लाल,
भरडा टाकून असं चांगलं पूर्ण भाजून घेत आहे ती.
भाजून घ्यायचा लाल तुपात.
इथं आजी, आजी नाही मामाची आई म्हणतो आम्ही हिला. हो ना, हो ना, हो ना. तर ही बटाटे सोलती.
नाही अगं.
त्यानंतर त्याने लापशीमध्ये पाणी वगैरे टाकलं, शिजवून घेतले. त्यानंतर मग गुळ टाकून ते लापशी तयार करत राहिले. तोपर्यंत मग म्हणलं इकडे हे जर लापशी होती तोपर्यंत भाजी तयार करायला घ्यावी.
तर पुरी भाजी करण्यासाठी मी कांदा 2 मीडियम आकाराचे, 2 टमॅटो आणि लसूण अद्रकाची पेस्ट करून घेतली आहे आणि एक कांदा चिरून घेणार होती. तर इथे मम्मीने लापशीची तयारी झाली, गूळ वगैरे टाकला तिने त्यात. आणि मग मी भाजी करायला घेते. तर इथे 2 कांदे चिरून घेते छोट्या आकाराचे, ते चिरून घेते. आणि ते बघा बटाटे सोलून घेतलेले, थंड झाले, ते बारीक चिरून घेणार आहे, म्हणजे फोडी स्क्वेअरमध्ये. आणि कांदे तर तिथे आपण भाजी तयार करत आहे, त्यामुळे मग तेल ओतलं कढईमध्ये, 2 ते 3 चमचे तेल ओतलं आहे. आणि मग चांगलं तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरे टाकणार आणि जिरे तडतड होईपर्यंत त्यात नंतर लगेच कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि चांगला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. आणि लगेच त्यामध्ये कांदे जे कट केले होते ते 2 प्रकारचे मीडियम साईजचे, ते चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे, म्हणजे परतून घ्यायचे. चांगला कांदा परतून झाल्यानंतर म्हणजे आपण पेस्ट केली होती ती मी त्यात पेस्ट टाकली आणि चांगली परतून घ्यायची, जोपर्यंत त्याला चांगलं तेल सुटत नाही तोपर्यंत परतून घ्यायची. मग 5-10 मिनटं का होईना ते मीडियम गॅसवरती परतून घ्यायचंच. तर आता इथे पुढे बघा पूर्णपणे परतून झाली, त्याला कडाला तेल सुटलं होतं. त्यानंतर मग मी हळद, लाल तिखट, लाल मिरची पावडर, धना पावडर टाकून चांगलं मिक्स करून घेतलं. मसाला खाली लागू नये त्यामुळे नॉर्मली थोडंसं पाणी ओतून चांगले मसाले हे करून घ्यायचे, परतून घ्यायचे चांगले. तेल सुटलं की त्यानंतर मग लगेच बटाटे जे उकडले होते त्याचे काप करून घेतले होते ते लगेच बटाटे टाकायचे, मिक्स करून घ्यायचं आणि मॅश करायचं. जेवढं मॅश होईल तेवढं करता येईल तेवढं करायचं ग्रेव्ही टाईपमध्ये. आणि मग इथं कोथिंबीर टाकून लगेच पाणी टाकून मी चांगलं मिक्स करून घेतले. आणि जसे थिकनेस पाहिजे तशी करायची. आता इथे आम्ही 7-8 जण होतो त्याप्रमाणे भाजी केली होती. आणि कस्तुरी मेथी टाकून त्यावरती मीठ टाकून चवीनुसार उकळी फुटूस तर भाजी करायची आहे. 5 मिनटं उकळी फुटून द्यायची की मग आपली तर रेडी झाली आहे भाजी बघा मस्तपैकी. आणि लगेच आता भाजी तयार झाली तोपर्यंत मग आम्ही पुऱ्या करायला घेतल्या होत्या. तर इथे मग मी पुऱ्या लाटून देत होते आणि मी तळायला घेतले आणि पहिलीच पुरी टाकली आणि माझ्या अंगावरती उडलं तेल गरम गरम. तर ते उन्हाळ्यात उकडत होतं आणि घाम येत होता आणि गरम गरम गॅसपुढे थांबल्यामुळे ते अजून घाम येतो. एवढं जळजळ व्हायला लागली, चुनचुन व्हायला लागली, ते डायरेक्ट फोडच आले होते. कसे बसे मग आम्ही <laughs> पुऱ्या तळल्या शेवटी.
तर पुऱ्या वगैरे झाल्या, तळत होते पुऱ्या आणि ते मला भाजले. इकडं तुम्हाला लाल लाल दिसत असेल बघा. आणि इकडं कुठेतरी उडले, पण आता ते उद्या कळण जास्त करून. शी घेतलेत कपडे. तनू धर नवी नवी कपडे आईने आणले तुला, धर.
आमचं राहिले घरी बाबा.
तू आणले नाहीत ना. पकड रे तुझ्या हातात.
ओके.
बरं तूच पकड.
हातात पकड म्हणल्यावर पकडाय काय?
अरे वा. आणि याला शॉर्ट आहे पण एक शॉर्ट आहे ब्लू कलरची. चांगली का?
चांगल्याच बघा, किचन पण दिलंय.
आ? अरे किचन सोड, एका ड्रेसला तिला पर्स आहे पैसे गोळा करण्यासाठी.
हा, पण पैसे नाहीत मामाकडे.
कशात नाही खायला पण आहे ना. मामा बेरोजगार आहे सगळे.
अरे मामा पाठीशी असल्यावर कशाची भीती सांगा.
मामा बेरोजगार आहे सगळे.
मामा बेरोजगार आहे.
बेरोजगार. तर इथे झाली आहे मी तयार आणि आता आम्ही सगळं आवरलोय. आणि हा माझा ड्रेस कोड आहे जो की मम्मीने दिवाळीला घेतला होता मला. आणि ओढणी घ्यायची आणि निघायचं आहे. पण आधी अगोदर तनूचं आवरायचं आहे. मम्मी ती साडी वगैरे घालते आणि आता निघालोय. तर सगळ्यांकडे पैसे गोळा गोळा करत चाललो आहे आम्ही, म्हणजे यात्रेला हे करायला, शॉपिंग करायला. तर चला आता आम्ही. अहो तुमचं उरकलंय का नाही?
कसं काय बसलं बरं तुला ड्रेस?
कुठला?
हो, बसत नव्हता ना? तो दुसरा होता
तो दुसरा होता.
तरी कसं काय बसला जुना ड्रेस कसं काय?
मी बारीक झाले ना, बारीक झाले मी, त्यामुळं <laughs> मला ड्रेस बसायला आले.
मग निघालो आम्ही मंदिराकडे, दर्शन वगैरे घेतलं, शिरणी दिली, नारळ वगैरे फोडला आणि मग यात्रा फिरलो. त्यानंतर 9, 9:30च्या दरम्यानंतर येथे पालखीची मिरवणूक निघली होती.
पुढे गेला इथं. पालखी पुढे गेली ना.
इथे तनूला पालखी खालनं काढलं, त्यामुळे ते रडत होते. आणि इथे परंपरा आहे की पालखीखाली लहान बाळांना ठेवतात आणि पालखी त्यांच्यावरनं जाते अशा प्रकारे. त्यानंतर मग आम्ही 11, 11:30च्या दरम्यान आम्ही परत पुन्हा मंदिरात गेलो. दारुगोळाचा कार्यक्रम असतो त्या अगोदर मग सगळ्या जागा मोकळी झाली, त्यामुळं निवांतपणे असं आम्ही पुन्हा एकदा दर्शन घेतलं. आणि इथे बघा असं मस्तपैकी मंदिर सजवलं होतं लाईटिंगने, फुल लाईट केली होती. आणि इथे बघा पब्लिक पूर्णपणे गर्दी करते दारू पाहण्यासाठी इथे. आणि जोपर्यंत पालखी दारात येत नाही तोपर्यंत दारू फोडत नाहीत आणि पालखी जशी आली की तशी दारू गोळा फोडायला सुरुवात होते.
कट्ट्यावर आता ते पुरी बाबा.